सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
उचलायचं नाही म्हणून आम्ही मागे.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय.
नीतिवंत कुलवंत योगी श्रीमंत थोर तव शूरत्वाची गाथा, साता समुद्रा पार आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया आरती शिवराया. हर हर महादेव गरजे मावळे वीर, लीन स्वर संगीताचे भावे स्वीकारे कार्या आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया आरती शिवराया.
छत्रपतींच्या पश्चात छत्रपतींना जे त्यांची प्रत्येक वर्षी जी आठवण काढतो, तर छत्रपतींचं जे त्यांच्या दररोजच्या राजकीय त्यांच्या शैलीतून किंवा त्यांच्या प्रत्येक ज्या ज्या गोष्टी आपण आजपर्यंत इतिहासात वाचलेल्या आहेत त्यातून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आजच्या तरुण पिढीला तर बऱ्याच त्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, ज्याच्यामध्ये राजकीय गोष्टी असतील, सामाजिक गोष्टी असतील, प्रशासकीय गोष्टी असतील, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या शिकण्यासारख्या आहेत.
छत्रपतींनी त्यांचं राजकारण सांभाळताना, समाजकारण सांभाळताना ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टी आज देखील प्रत्येक प्रशासकीय गोष्टीत सुद्धा ते आम्ही आचरण करत असतो आणि राजकारणात देखील ते आचरण केलं जातं. त्यामुळं फक्त छत्रपतींना आठवताना त्यांनी फक्त लढायाच केल्या हे न आठवता त्यांनी जे समाजकारण केलं, जे शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या जनतेसाठी ज्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या त्या देखील आठवणं खूप गरजेचं आहे. आणि छत्रपतींचं नाव घेताना जे आपल्या अंगात बळ संचारतं ते खूप तुम्हाला इथून पुढं तुमच्या दररोजच्या जीवनात खूप मदत होणार आहे. त्यामुळे इतिहास वाचताना तो अतिशय चांगल्या पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. तो इतिहास तुम्ही स्वतःहून वाचला पाहिजे, तुम्ही तो जाणून घेतला पाहिजे आणि तुमच्या दररोजच्या आचरणात त्याचं आचरण केलं पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. आणि सालाबादप्रमाणे तुम्ही मेढा पोलीस स्टेशनला किंवा पोलीस विभागाला इथं जो शिवजयंतीच्या निमित्तानं जो मान देता त्याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने आणि सातारा पोलीस दलाच्या वतीने खूप खूप आभारी आहे. आणि वर्षानुवर्ष अशीच तुम्ही शिवजयंती चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या प्रमाणात साजरी करावी याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
शासनाने दांडपट्टा या शस्त्राला महाराष्ट्र राज्याचं राज्यशस्त्र म्हणून मान्यता दिली आहे.
मामुर्डी हे गाव तालुक्याला दिशा दाखवणारा, आदर्श देणारं असं गाव म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. आणि या गावामध्ये कशा पद्धतीनं हा या गावचा कायापालट आणि या किंबहुना ह्या शिवस्मारकाचं जे निर्मिती झाली, या निर्मितीपासून हे गाव कसं एका गुण्यागोविंदाने या ठिकाणी नांदत आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.